हे आहे छत्रपती शिवरायांचं देशातलं पहिलं मंदिर. शिवरायांच्या तिथीनुसार आलेल्या जन्मतिथीला म्हणजे सोळा मार्चला या मंदिराचं लोकार्पण होणार आहे. ठाणे शहराला लागूनच असलेल्या भिवंडी तालुक्यात हे मंदिर उभारलं गेलंय. तसं पाहिलं तर छत्रपती शिवराय हे महाराष्ट्राचं दैवत. त्यांना आपण दैवत मानत असलो तरी त्यांचं एकही मंदिर राज्यात नव्हतं. त्यांनी बांधलेलं किंवा त्यांनी वास्तव्य केलेलं किंवा त्यांचा पदस्पर्श झालेलं गडकिल्लेच आपल्याला माहीत आहेत. पण आता त्यांचं खरं खुरं मंदिर उभारण्यात आलंय आणि तेही शिवप्रेमी जनतेच्या सहभागातूनच. या मंदिराचं लोकार्पण सतरा मार्चला होतंय आणि महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होतीये सतरा तारखेला. कुठे आहे हे मंदिर, कसं बांधलं, का बांधलं, या मंदिर उभारणीमागे कोण कोण आहेत, या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहूयात. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवी असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि हे मंदिर उभारणाऱ्या शिवप्रेमींना वंदन करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपलं मत सुद्धा नक्की नमूद करा. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. आज ही बातमी तुमच्यासमोर सादर करताना मला खूप आनंद होतोय. छत्रपती शिवराय हे आपले दैवत. अठरा पगड जातीतल्या मावळ्यांना एकत्र करून त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली. त्यांनी जात पात कधी मानली नाही. स्वराज्याची निर्मिती हेच त्यांचं ध्येय होतं. अशा या महान लोककल्याणकारी राजाला आपण दैवतच मानतो आणि त्यांचं कर्तृत्व सुद्धा तसंच होतं. अवघं पन्नास वर्षांचं आयुष्य मिळालेल्या या राजानं चौतीस वर्षांच्या सक्रिय कारकिर्दीत स्वराज्याची निर्मिती केली. मुघलांचा नुसता मुकाबला केला नाही तर त्यांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं. एक उत्तम शासक, उत्तम वास्तुविशारद, उत्तम धोरणी, पराक्रमी योद्धा, त्यांची कितीतरी रूपं अशी डोळ्यासमोर येतात आणि त्यांच्यामुळेच आज मराठी जनांना ओळख मिळाली आहे. असा हा महापराक्रमी राजा आपलं दैवत असलं तरी त्यांचं मंदिर असं कुठेच नव्हतं. शिवक्रांती प्रतिष्ठानचे मुख्य विश्वस्त डॉक्टर राजू चौधरी यांनी या कामी पुढाकार घेतलाय. मुक्काम मराठेपाडा, पोस्ट दुगाड, तालुका भिवंडी हे भव्य मंदिर उभारण्याचा संकल्प करण्यात आलाय आणि त्यासाठी लोकवर्गणीतून आणि दानशूर लोकांकडून निधी गोळा करण्यात आलाय. तब्बल सात ते आठ कोटी रुपये उभे केल्यानंतर चार एकर जमिनीवर हे भव्य मंदिर उभारण्यात आलंय. या मंदिराची वैशिष्ट्य काय आहेत ते एकदा पाहूयात. मंदिराचे क्षेत्रफळ दोन हजार पाचशे चौरस फूट, तटबंदी दीड एकर परिसरात. ह भ प डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली वास्तुविशारद विजयकुमार पाटील यांनी रूपरेषा आखली. मंदिराची उंची छप्पन्न फूट, मंदिर प्रवेशद्वाराची उंची दोन फूट, तटबंदीच्या खाली छत्तीस चबुतरे बांधण्यात येणार आहेत. चबुतऱ्यांमध्ये महाराजांची इतिहासकालीन प्रसंगाचे देखावे साकारले जाणार आहेत. देखावे मराठी, हिंदी, इंग्रजी भाषांमध्ये असतील. पुढील चारशे वर्ष टिकेल एवढे मजबूत बांधकाम असणार आहे. मंदिराच्या आवारात गुरुकुल पद्धतीचं शिक्षण देणार असल्याचं सुद्धा समजतंय. शस्त्र प्रशिक्षण केंद्र सुद्धा सुरू करण्याचा विचार आहे. हे मंदिर कसं आहे हे तर आपल्याला समजलं. आता मंदिर म्हटलं की मूर्तीही आलीच. मग आता ही महाराजांची मूर्ती कशी असेल आणि ती कोणी घडवली याची माहिती घेऊयात.
महाराजांची सहा फूट उंचीची सिंहासनारूढ मूर्ती साकारण्यात आली आहे. ही मूर्ती काळ्या पाषाणाच्या एका अखंड कृष्णशिळेतून तयार करण्यात आली आहे. आणि ही मूर्ती कोणी तयार केली आहे ते माहितीये का? ही मूर्ती तयार केली आहे म्हैसूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मूर्तिकार अरुण योगीराज यांनी. हो, तेच मूर्तिकार ज्यांनी अयोध्येतल्या नवीन राम मंदिरातल्या रामलल्लाची मूर्ती तयार केली आहे. महाराजांचं मंदिर तयार होतं ही आपल्यासाठी गर्वाची बाब आहे. त्यांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि पुनर्बांधणी सरकार कधी करणार हे काही सांगता येणार नाही, पण आपल्या महाराजांचं एक मंदिर तयार झालंय हीच आपल्यासाठी गर्वाची बाब आहे. तुम्ही या मंदिराला भेट देणार ना? चौदा तारखेपासून तिथं रोज कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाला तुम्ही जाणार का? कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.